सांगतात, देवा तुझ्याशिवाय वैकुंठाला शोभा नाही. हा, तू इथं आलास आणि वैकुंठ मोकळं राहिलंय. आता यादव कुळाला तर शाप मिळालेलाच आहे. आता ज्याचं व्हायचं ते होईल, तू आमच्या बरोबर चाल.
आणि जाताना वैकुंठासी अवश्य यावे सत्य लोकासी, तुझ्याची करावी ऐसी आमुची आसे प्रार्थना.
शाबास वाचक. आणि जाता वैकुंठासी, वैकुंठाला जाता जाता सत्य लोकात नाही देवा, कारण हे बाकीचे देव जे सत्य लोकात राहतात, सर्वात वैर वैकुंठ आहे, त्याच्या खाली कैलास आहे, त्याच्या खाली बाकीचे सगळे आ, लोक आहेत, सर्वात वर वैकुंठ आहे. जाता जाता तू सत्य लोकाला ये.
ऐसे ऐकता भाषण ग्रीवा तुकावी श्री कृष्ण, करुणी हास्यवदन विधिरागी बोलत.
असं असणार विनंती केली, देवा जाता जाता आमच्याकडे. देव हसले. हा, आणि असणाऱ्या ब्रह्मदेवाला बोलतात, काय बोलतात ऐका.
मज कार्य आहे अधुनी, उधोमी जगाला गुणी, भक्ती मार्गाचा बोध करुनी, मी येईन स्वस्थाना.
शाबास. गोपाल कृष्ण भगवान. देव ब्रह्मदेवाला बोलतात, मी आता वैकुंठालाच येणार आहे, माझं तसं सगळं काम आवरलंय. आणि काम आवरलं की माणसाने जायची तयारी करायची असते. तुम्ही आम्ही सगळ्यांनी, आपलं काही इथं जास्त दिवस नाही, एक ना एक दिवस वर जायचं आहे, मग जायची तयारी केली पाहिजे. कृष्ण म्हणतात एकच काम बाकी राहिले, बाकी सगळं झालंय ब्रह्मदेवा, फक्त उद्धवाला थोडस सांगायचं राहिलंय. अर्जुनाला सांगितलंय, त्याचं नाव गीता, पण आता उद्धवाला मला थोडस सांगायचं बाकी, आणि तेवढं केलं की मी वैकुंठालाच येणार आहे. देव हसून बोलले.
बस इतकेची कार्य आता केवळ शेष होय, ऐसे बोले यादवराय, मग काय करी ब्राह्मण.
एवढं असणार भगवंतानी सांगितलं, आता तेवढं एक कार्य केलं की मी तुमच्या बरोबर म्हणजे तुमच्या पाठीमाग वैकुंठाला येणारच आहे असं सांगितलं.
श्री कृष्णासी करुणी वंदना, देवास वर्तमान, स्वर्गलोकी करी गमना, मागे भयान
सगळे स्वर्गातले देव देवाला नेण्यासाठी आले. हे कोणालाच माहित नाही. हे फक्त कृष्णाची आणि त्यांची गुप्त बैठक झाली. बाकीच्या बाकीच्या कुणालाही माहित नाही. हा, फक्त ते एकट्या देवालाच भेटले.
डग्याला बेस द्या बरं डग्याला.
देवाचं.